प्रहार अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात निघालेली सातबारा कोरा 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 ही पदयात्रा आज लाख खिंड येथे येऊन पोहोचलेली आहे. तर आपण भाऊंकडून जाणून घेऊया की सरकारचे हे जे धोरण आहे, जे शेतकरी त्याचबरोबर मेंढीपाळ आणि मच्छीमार यांना घेऊन जे सरकार बेजबाबदारीपणाने वागतंय, त्याच्यावर भाऊंचं काय मत आहे आणि नेमकं यासमोरचा पवित्रा भाऊंचा काय असणार? जर या यात्रेमधूनही कोणता जर सरकारवर या यात्रेचा फरक पडला नाही तर समोर भाऊ आणखीन कोणता पवित्रा घेणार आहेत, आपण ते जाणून घेऊन या.
आम्ही पंजाबराव देशमुख देशाचे पहिले कृषी मंत्री आणि कृषी क्रांतीचे जनक, ते वसंतराव नाईक हरित क्रांतीचे जनक, या दोन्ही ठिकाणी आम्ही वसंतराव नाईकच्या समाधीस्थळावर आम्ही समारोप करतो आहे चौदा तारखेला. आणि आंबोडा येथे पहिली आत्महत्या शेतकऱ्याची झाली आणि हा यवतमाळ पट्टा हा हरित क्रांतीचा जनक म्हणून मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनी वेदनेतून रोजगार हमी योजना निर्माण केली आणि ती रोजगार हमी योजना आज देशात स्वीकारल्या गेलेली आहे. त्याच यवतमाळमध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या होतं आणि त्याच्यानंतर पहिले कृषी मंत्री असणारे अमरावती जिल्हासुद्धा आता यवतमाळच्या मागोमाग आत्महत्यामध्ये समोर येत आहे. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. मला वाटते शेतकऱ्यांना आत्महत्या करू नये आणि अशी वेळ आली तर त्याच्या सोबतीला आम्ही आहे हे सांगायलासुद्धा आम्ही बाहेर निघालो आहे. बरेच लोक जाती धर्मासाठी पार्टीसाठी बाहेर निघतात. आम्ही शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, आमचे मच्छीमार, शेतमजूर आहे यांच्यासाठी बाहेर निघालेलो आहोत. खरं तर देशामध्ये आणि महाराष्ट्रात खास करून धार्मिक ल युद्ध सुरू आहे. लोक झेंड्या झेंड्याच्या राजकारणात आम्हाला गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करतं. धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून, एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार करून खऱ्या मुद्द्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न होतो. कित्येक वर्षापासून आम्ही तसच्या तसंच आहोत, काही सुधारणा नाही. आणि मग त्या सुधारणेचं न सुधारणेचं कारण काय, तर आमच्या मताचं विभाजन केलं पहिली गोष्ट. बरं, मताचं विभाजन केलं तर केलंच, पण त्याला चळवळीपासूनही दूर केलं. ठीक आहे, माझं असं मत आहे, तू कुठल्याही पक्षाचा असू दे, तू कोणत्याही कोणालाही मत मार, पण शेतकऱ्याची चळवळ म्हणून आम्ही एकत्र आलो पाहिजे, मजुराची चळवळ म्हणून एकत्र आलो पाहिजे. आणि मग त्या चळवळीपासूनही त्याला दूर नेल्यामुळं काय झालं का सत्तेवरचा अंकुश संपला आणि ज्याचा अंकुश आहे त्याच्या बाजूनं निधी जायला लागला. म्हणजे कर्मचाऱ्याचा पहिला, दुसरा, तिसरा, आठवा वेतन आयोग आला. आमचे पगार आमदाराचे, मला आता माजी आमदार आहे तरी एक लाख रुपये महिना भेटतं.
मागे आपण भाऊ हा प्रश्न पण मांडला होता विधानसभेमध्ये आमदारांनी.
हां, मी स्वतः विरोध केला होता या पगारवाढीला, कारण त्यांचं वीस लाख लोक असून त्यांचा दबाव आहे, कारण ते एकत्रित होतात. पण आम्ही शेतकरी शेतमजूर एकत्र होत नाही. आम्ही पार्टीत, जातीत, धर्मात गुंतून ठेवला आहे. गावातली गटबाजी आहे, ह्या पार्टी आली तर दुसरी पार्टी येत नाही, दुसरी आली तर तिसरी येत नाही, आणि त्याच्यामुळं शेतकरी हा सगळ्यात जास्त संख्येनं असणारा, सगळ्यात जास्त देशात संख्या कोणाची आहे तर शेतकऱ्याची आहे. पण त्याला विभागून टाकण्यात सगळे पक्ष यशस्वी झालेले आहे. तो एकत्रित आला तर पैसे खर्च करावं लागेल ना, त्या त्याच्या एकत्रित न येऊ देण्याचंच राजकारण असं आहे का मग पैसा श्रीमंताकडे चालला आणि गरीब मात्र उपाशी मरत आहे. तर त्या याच्यासाठी मग मेंढपाळ असेल तर मेंढपाळाला भूमिहीन लोक आहे, कुठं जमीन चारावं? जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या पावसाळ्यात कोणाचे शेत खाली नसतं आणि त्याला साधी जमीनसुद्धा उपलब्ध होऊ शकली नाही. मच्छीमारांसाठी पण आता मोठे मच्छीमार आलेले आहे. लाईट रात्रीच्या अंधारात लाईट टाकून आता एल ई डी लाईट टाकून ते सगळी मच्छीमारी करतात आहे. म्हणजे लहान मोठ्या माशासोबत लहान मासे पण खेचतात, त्यांना लहान मच्छीमार मेलेला आहे. अशी जे पुंजीपती लोकांची वर्सेस कष्ट करणाऱ्यांची लढाई, उपाशी असणारे लोक आणि तुपाशी असणारे लोक, अशी एक हे लढाई आहे. आणि आम्ही आता यशस्वी होत आहे. सगळ्या जाती धर्मातले लोक आमच्यासोबत उभे राहत आहे, सगळ्या पक्षातले, म्हणजे कोणी उद्धव शिवसेना, कोणी शिंदे शिवसेना, कोणी राष्ट्रवादी, तर कोणी भाजप, कोणी काँग्रेस, वंचित आघाडी, तर हे सगळे एकत्र होऊन ही लढाई लढलो पाहिजे. आमचं म्हणणं असंच आहे का आम्ही आमच्या पार्टीचा झेंडा वापरत नाही, शेतकरी हाच अजेंडा असला पाहिजे आणि ते घेऊन आम्ही समोर गेलो पाहिजे, कारण ही कष्टकऱ्याची लढाई आहे. तुम्ही सांगा, सोयाबीन साडेतीन हजार रुपये क्विंटलनं विकावं लागलं, म्हणजे चा एका एकरात चार ते पाच क्विंटल जरी पकडली तर पंधरा हजार वीस हजारच आली. पंधरा ते वीस हजारात काय लागवणचा खर्च पण निघाला नाही, बियाणाचं काय सांगताय तुम्ही? म्हणजे जोडधंदा दिला बकरीचा, कोंबडीचा, तर त्या बगा गाई म्हशी दुधाचा तोही घाट्यात आहे, म्हणजे सोबत दिलेला धंदा पण घाट्यातच आहे. अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये कष्ट करणारा माणूस रोज मरतं, त्याची कुठंतरी ठिणगी पेटली पाहिजे आणि हे रान पेटून सरकारले खरं तर तालावर आणायचं आहे, जागावर आणायचं आहे. आम्ही आता सत्तर किलोमीटर पायी चालत आलो आहे.
आपल्या पायातून पण यावेळेस रक्ताचे पाट वाहत आहेत.
हां, ते तर फोट
मागच्या वेळी आपल्याला रक्ताच्या वांत्या सुद्धा झाल्या होत्या, तरी सरकारला कुठेतरी जाग येत नाही आहे. म्हणजे खरंच शोकांतिकेची गोष्ट आहे.
त्याचं कारण असं आहे, तुम्ही सांगा, रोजगार हमी योजनेवरच्या मजुराला आठ महिने झाले मजुरी भेटली नाही. दिव्यांग गावातला आत्ता मला एक म्हातारी भेटली, राठोड का काय नाव होतं आहे, तर ती म्हणत होती का मला नऊ महिन्यापासून पगारच नाही आहे, कारण जिओ टॅगिंग झालेलं नाही. आणि मग कलेक्टरचा पगार थांबतं का हो? अजितदादाचा पगार थांबला का? आमदाराचा पगार थांबत नाही, मंत्र्याचा पगार थांबत नाही, आणि ज्याचा पगार थांबायला नाही पाहिजे त्याचाच थांबतोय. म्हणजे त्या पगारावरच त्याचं आयुष्य आहे ना. मग ही कुठली सत्ता आहे? आम्ही रामराज्य म्हणायचं आणि आदर्श मात्र एकही ठेवायचा नाही, रावणासारखी कृती करायची, तर तुमच्या या रामभक्त रामराज्याला काय करायचं आहे आपण? या सगळा विषय घेऊन आम्ही आता ही निघालो आहे. मला अपेक्षा आहे का चौदा तारखेला आंबोड्याला एक प्रचंड ताकदीनं लोकं जमा होईल, सगळे पक्ष जातीतले लोकं. मी शेतकरी आहे. काल परवा एक बी जे पीचा कार्यकर्ता भेटला आणि त्यांना मला मॅसेज दाखवला त्याच्या वरिष्ठांचा, अरे हो त्या दिंडीत सामील नको हो. तर म्हणे हे माझ्या बापाची दिंडी आहे, माझ्या शेतकऱ्याची आहे आणि मी दिंडीत तुम्ही पक्षातून काढलं तरी बेहत्तर, पण मी दिंडीत सामील झाल्याशिवाय राहणार नाही. ही आमची जिंत विजय आहे. आता हाच आम्हाला तुम्ही आम्ही तेच म्हणतो, तुम्ही कुठल्याही पक्षात राहणार, कुठल्याही जाती धर्माचा तुम्ही अभिमान बाळगा, पण शेतकरी जेव्हा येईन तेव्हा मी पेटून उठलं पाहिजे. आणि हे जर झालं तर सरकार तुमच्याकडेच चालतील, आम्हाला सरकारकडे जायला गरज राहणार नाही.
तर हे होते प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू भाऊ. यांचं म्हणणं आहे की कुठेतरी पक्षांना बाजूला ठेवून तुम्ही फक्त शेतकरी म्हणून एक एकवटा, जात धर्म हे सर्व बाजूला ठेवता, फक्त शेतकरी ही एक जात बाळगा आणि या पदयात्रेत जास्तीत जास्त संख्येत सहभागी होण्याचे त्यांनी सांगितलेले आहे.